त्या चार पाच वर्षात काहीतरी काम होतं का? काय काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, नाही नाही काहीच नव्हतं. घरी बसून होतो मी, पूर्ण पूर्ण घरी बसून होतो.
पूर्ण चार पाच वर्ष?
Because कुणीतरी मला फसवलं, चार पाच कोटीचे फ्रॉड केलं कोणी माझ्यावर आणि मग that's you know I was done and buried.
हो, हो. हं. हं.
आणि तेव्हा इंडस्ट्रीवाल्यांनी पण मग you know कुणीच सपोर्ट नाही केलं, ना कोणी विचारायचं, ना मीडिया, ना फिल्म मेकर्स, काहीच नाही. सो दोन हजार अठरा जसं मी म्हणालो ना की if your intent is pure then from nowhere मला बिग बॉस मराठीची ऑफर आली. From nowhere. I always thank, ते आता नाही आहेत पण I I will be always grateful to him. Manohar Desai म्हणून माझे खूप चांगले You know इंडस्ट्रीचे खूप सिनियर प्रोडक्शन हेड होते ते, ते आता नाही आहेत अनफॉर्च्युनेटली, पण ते मला मुलासारखं मानायचे.
हं, हं. हं.
मनोहर देसाई, त्यांना आम्ही प्रेमाने आप्पा म्हणायचो. मला I think त्यांचा बड्डे होता आणि मी त्यांना फोन केला की हॅपी बर्थडे आप्पा, आणि म्हणले आता काय करतोय तू? तर मी म्हणलो आता काही करत नाही, माझ्याकडे काम नाही आहे, काम हवं आहे मला. ते म्हणे ठीक आहे ठीक आहे मी सांगतो तुला. आणि एका तासात त्यांचा मला परत फोन आला की एक शो आहे कलर्सचा, तू करशील का? मी म्हणलो सर आता काहीही तुम्ही मला द्या मी करीन. <laughs> That was Bigg Boss Marathi. So मी कायम यांचा ऋणी राहीन. मनोहर देसाई आप्पा, प्रथमेश देसाई, केतन मानगावकर, निखिल साने सर, आनंद चव्हाण सर जे एन डी मॉलचे तेव्हा कास्टिंगमध्ये होते.
या.
बिग बॉस मराठीनी मला सगळं काही दिलं आहे. आज मी इथे जे बसलो आहे ते बिग बॉस मराठीमुळे बसलो आहे हे सांगू शकतो मी, आणि ऑफकोर्स आनंद पंडित सरांमुळे बसलो आहे. काय असतं ना, कधीतरी तुम्हाला वाटतं आपण आता you know खूप आपण मराठी मराठी करतो की आपण मुंबईत राहतो, मराठी मराठी, नो डाऊट इथे माझंही ठाम मत आहे की मुंबईत तुम्हाला मराठी भाषेवर प्रेम हवंच, that is mandatory. पण सरप्रायझिंगली मला जेव्हा जेव्हा माझ्या करिअरमध्ये पुश केलं आहे ना ते अमराठी माणसांनीच केलं आहे.
हं.
म्हणजे आनंद पंडित सर म्हण किंवा नानूभाई म्हण,
हं. हं.
all these non Marathi people, त्यांनीच मला सपोर्ट केलं आणि हात धरलाय माझा. सो यार you know it's. <laughs>